पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या आमदार निधीतून शिवपार्वती नगर येथील गणेश मंदिराच्या सभामंडपाचे काम करण्यात आले आहे. या सभामंडपाचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. यावेळी नगराध्यक्षा साधना भोसले, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, राष्ट्रवादीचे सुधीर भोसले, नगरसेवक प्रशांत शिंदे, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. प्रथम आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते फीत कापून सभामंडपाचे लोकार्पण करण्यात आले. आमदार आवताडे यांनी सर्व मान्यवरांचा गणपतीचे दर्शन घेतले. त्यानंतर नगराध्यक्ष साधनाताई भोसले यांच्या हस्ते नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात नगराध्यक्ष साधनाताई भोसले, सुधीर भोसले, नगरसेवक प्रशांत शिंदे, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. आमदार समाधान आवताडे यांनी या भागात सर्वात जास्त निधी दिला असून आजपर्यंत कोणत्याही आमदाराने इतका निधी या वर्गात दिला नाही, असे सुधीर भोसले व प्रशांत शिंदे यांनी सांगितलंय. त्याचबरोबर आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर शिवपार्वती नगर परिसरातील नागरिकांनी रस्ते, वीज, पाणी, गटर या व्यतिरिक्त परिसरात एक वाचनालय व अभ्यासिका उभारण्याची मागणी केली. मी निधी देण्याच्या बाबतीत अजिबात कमी पडणार नाही, तुम्ही मागायला कमी पडू नका. पक्ष आणि राजकारणाच्या पुढे जाऊन आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे, त्यामुळे विकास कामाच्या बाबतीत मी पक्षभेद मानत नाही, असे आमदार समाधान आवताडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलंय. तर आमच्या भागाला भरीव निधी देऊन मदत केल्याबद्दल सुधीर भोसले यांनी आमदार समाधान आवताडे यांचे आभार मानले.
नक्कीच या ठिकाणी अत्यंत गरजेचं होतं सभामंडपाचं काम आणि लोकांच्या मध्येच या सभामंडपाचं काम पूर्ण झाल्यानंतर चांगला उत्साह या निमित्तानं या भागात दिसतोय. तर खऱ्या अर्थाने एक चांगलं म्हणजे श्री गणेशाच्या मंदिरासमोर सर्व लोकांची मागणी होती की सभामंडप व्हावं आणि उत्साहाचं वातावरण लोकांच्यामध्ये चांगलं आहे.
मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या सन 2022-23च्या निधीतून शिवपार्वतीनगर लिंक रोड येथील ओपन स्पेसमध्ये गणपती मंदिर आहे. त्या गणपती मंदिर सभाच्या सभामंडपासाठी समाधानदादा आवताडे यांनी 10 लाख रुपये निधी दिला. त्याचे काम त्यांच्या निधीतून आज पूर्ण होऊन त्याचा लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्या कार्यक्रमास पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले, पंढरपूर शहरचे पोलीस इन्स्पेक्टर विश्वजित घोडके साहेब व येथील सर्व सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि तसेच ठेकेदार विकी जैन व आमचे जोडकरी म्हणजे या भागातील राजूरकर साहेब, साळुंके वकील, मर्चंट बँकेचे चेअरमन सोमनाथ डोंबे, परत दत्तूसाहेब असे भरपूर प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.